रेल्वे स्थानकावर सुविधांची वाणवा, महिला शौचालयामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य. महिलांच्या शौचालयात बसतात पुरुष, रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. जालना रेल्वे स्थानकाचं काम सध्या सुरू आहे, मात्र रेल्वे स्थानकावर सुविधांची वाणवा आहे. सध्या रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसण्यासाठी आणि उठण्यासाठी देखील जागा मिळत नाही. शिवाय स्वच्छता नावालाच दिसत असून थेट महिलांच्या शौचालयात पुरुष जात असल्याचा आरोप रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. आज अठरा दिनांक रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे स्थानकवर जाऊन रेल्वे स्थानकाची पाहणी केली. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला आहे. अनेक प्रवासी जमिनीवरच रेल्वेची वाट पाहून फरशीवर झोपत आहेत. त्यांना पुरेसे असे प्रतीक्षालय सुद्धा नाही. महिलांसाठी जे प्रतीक्षालय त्या ठिकाणी पुरुष प्रवासी बसलेले झोपलेले असतात अशी तक्रार संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना प्राप्त झाली होती. त्यावरून त्या ठिकाणी रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली असता त्या ठिकाणी महिला प्रतीक्षालयाला यामध्ये पुरुष बसलेले प्रवासी आणि झोपलेले निदर्शनास आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढले. तसेच महिला शौचालयाची सुद्धा दुरावस्था झाली असून त्या ठिकाणी सुद्धा पुरुष जात असल्याची तक्रार होत आहे. शौचालयामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य असून सफाईसाठी रेल्वे विभागानं लक्ष द्यावे अशी मागणी प्रवाशांची होतीये. रेल्वे स्थानकावर पाण्याची देखील सोय नाही, त्यामुळे प्रवाशांना अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, तसेच सुरक्षिततेसाठी पोलिसी रेल्वे स्थानकावर द्यावेत अशी मागणी होत आहे. यावेळी फैरोज अली मौलाना, अशोक मिश्रा, नितीन चौधरी, हरिश्चंद्र चौधरी, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, गोपाल भुरेवाल, राजकुमार कुकडेजा यांच्यासह अधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती होती.
Jalna स्टेशन पे वेटिंग रूम में आए हम लोग। हम यहाँ पर कोई व्यवस्था नहीं है लेडीज के टॉयलेट की, बाथरूम की, अंदर साफ सफाई नहीं है, पानी की व्यवस्था नहीं है। और जो भी यहाँ पर विश्राम गृह है सब उन पे लोग बैठते हैं आके। हालांकि प्रशासन का कोई नियंत्रण नहीं है, पुलिस की कोई नियंत्रण नहीं है, तो इस ओर ध्यान दे ऐसी हमारी रेलवे से।
महिला टॉयलेट में
महिला टॉयलेट में भी बहुत गंदगी रहे, जेंट्स टॉयलेट में भी गंदगी बहुत है, महिलाओं को दिक्कत होती है। उसके लिए रेलवे प्रशासन, साउथ रेलवे ने ध्यान देना चाहिए, ऐसा हम निवेदन करते हैं।
आज पानी के
राजकुमार कुकड़ेजा।
जालना रेल्वे संघर्ष समितीचे सर्व प्रतिनिधींनी आज त्याची पाहणी केली आणि अनेक वर्षापासून अनेक तक्रारीनंतर आम्ही या ठिकाणी पाहणी केली असता की महिलांना इथं बाथरूमसाठी पाणी नाही आणि महिलांच्या बाथरूममध्ये इथं जेंट्स बसलेले आहेत आणि इथं घाणेरडीचे सगळं साम्राज्य आहे की प्लॅटफॉर्मवर कमीत कमी महिलासाठी त्यांनी बाथरूम ठेवावे अशी आमची विनंती आहे की ट्रेनच्या आतमध्ये जे महिला जातात त्यांना आतमध्ये कुठेही बाथरूम नाही आणि बळजबरीने रेल्वे स्टेशनने दोन दोन कॅन्टीन एक बाहेर एक आतमध्ये दिलेली आहे. मला वाटतं हे अनधिकृत आहे. ते काम करतात आहे जे अनधिकृत आहे, परंतु जे महिलाचे जे जरुरी आहे ते ते काम करत नाही.
वेटिंग रूममध्ये जे आहे महिलांची सुरक्षा जी आहे ती वारेवरे धोक्यामध्ये.
वेटिंग रूम एका गाडी कोणीमध्ये ठेवलेलं आहे, तिथं कोणती सिक्युरिटी नाही आणि कोणी कोण तिथे येणार की जाणार तिथं काही बघत नाही कोणी. तिथं काही महिला वेगळे बसतात आणि काही मुलं तिथे येऊन तिथं का वेगळं आपलं काहीतरी तिथं चालू आहे. तरी त्या ठिकाणी सु-, सुरक्षता ठेवावी अशी आमची विनंती आहे.
हो का?
फिरोज अली.